इथे तुम्ही या वड्याचा आवाज ऐकला असेल. अतिशय खमंग खुसखुशीत अस्सल मालवणी पद्धतीचे हे कोंबडी वडे किंवा मालवणी वडे कसे तयार करायचे, ते अजिबात तेलकट होऊ नये म्हणून काय करायचं. आता हे मालवणी वडे तयार करत असताना याची भाजणी देखील याआधी आपण तयार केलेली आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर देखील अपलोड झालेला आहे. तर त्याच भाजणीपासून आपण हे वडे झटपट अजिबात तेलकट न होणारे टम्म फुगलेले कसे तयार करायचे हे आज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता हे वडे तयार करत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे जेणेकरून हे वडे छान असे मऊ लुसलुशीत राहतील, अजिबात वातट किंवा कडक होणार नाहीत. यासाठी याचं पीठ आपल्याला कशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे आणि पारंपरिक पद्धतीने हे वडे कसे केले जातात, सोबतच जर आपल्याला कमी वेळ असेल तर तेव्हा आपल्याला हे वडे झटपट कसे तयार करता येतील याबद्दल देखील सगळी सविस्तर माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तेलात वडा तळून घेत असताना तो तेलात घातल्यानंतर आपोआप फुगून वर आलेला आहे. याला आपण अजिबात झारा वगैरे लावलेला नाही, म्हणजेच आपली भाजणी देखील परफेक्ट तयार झालेली आहे. सोबतच या भाजणीचं पीठ देखील आपण अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. इथे मी तुम्हाला जे वडे दाखवत आहेत ते थंड झाल्यानंतरचं त्याचं टेक्स्चर दाखवलेलं आहे. तर बघू शकता थंड झाल्यावर देखील हे वडे अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेलेच राहतात. सोबतच ते अजिबात वातट किंवा कडक देखील झालेले नाहीत. ह्याला छान असा पातळ पापुद्रा देखील सुटलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आतून देखील छान असा वडा आपला तळून किंवा शिजून तयार झालेला आहे. तर अगदी असेच वडे तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता या अस्सल मालवणी पद्धतीचे खमंग खुसखुशीत वडे तयार करण्यासाठी आपण याची भाजणी तयार करून त्यापासून हे पीठ तयार करून ठेवलं होतं, जेणेकरून हे वडे आपण अगदी झटपट तयार करू शकतो. आता हे पीठ वापरूनच आपल्याला हे वडे तयार करायचे आहेत. वडे तयार करत असताना त्याचं पीठ आपल्याला सुरुवातीला गरम पाण्यात भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये इथे मी 4 वाटी इतकं पाणी गरम करून घेणार आहे. आता वड्यांचं पीठ भिजवून घेत असताना पाणी थोडं आपल्याला जास्तच गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लागेल तसं पाणी आपण पिठामध्ये घालून हे पीठ तयार करून घेऊ शकतो. इथे मी 4 वाटी इतकं पाणी या भांड्यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली, इथे पाणी गरम व्हायला लागलं की गॅस बंद करायचा. त्यानंतर आपण जी भाजणी किंवा भाजणीचं पीठ तयार करून ठेवलं होतं त्यामधील 4 वाटी इतकं पीठ आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मीठ, हळद किंवा बाकीचे सगळे जिन्नस मिक्स करून हे पीठ तयार करून ठेवलं असल्यामुळे आपल्याला यामध्ये बाकी काहीही घालायची गरज लागत नाही. फक्त जर तुम्हाला या वड्यांमध्ये तिखट घालायचं असेल किंवा मिरची पावडर घालायची असेल तर ती तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता.
पण आता इथे ज्या पद्धतीने मालवणी वडे बनवतात त्याच पद्धतीने मी तुम्हाला हे वडे करून दाखवलेले आहेत. इथे मी 4 वाटी हे पीठ एका भांड्यात काढून घेतल्यानंतर आपण जे पाणी गरम करून ठेवलं होतं किंवा जे पाणी उकळवून घेतलं होतं त्यातील थोडं पाणी घालून या पद्धतीने चमच्यानी सुरुवातीला हे पीठ मिक्स करून घेत आहे. पीठ हे पाण्यासोबत मिक्स करून घेत असताना हाताला गरम लागू नये किंवा पाणी गरम असल्यामुळे या पद्धतीने आपण सुरुवातीला चमच्यानी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आज इथे दोन्ही पद्धतीने हे वड्यांचं पीठ कसं करून ठेवायचं हे पाहणार आहोत. तर आपल्याला जर झटपट वडे तयार करायचे असतील तर काय करायचं आणि पारंपरिक पद्धतीने जर वडे तयार करायचे असतील तर काय करायचं हे इथे दाखवलेलं आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये जर आपल्याला पीठ मळून ठेवायचं असेल तर पीठ पाण्यासोबत एकत्र करून झाल्यानंतर अशा प्रकारे एक कांदा या पिठामध्ये घालून ठेवायचा, त्यावर एक चमचाभर तेल घालायचं आणि या प्रकारे पीठ त्या कांद्यावर पूर्णपणे बंद करून आपल्याला हे पीठ 4 ते 5 तास भिजण्यासाठी किंवा मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 4 ते 5 तासानंतर पीठ छान मुरलं जातं. यामधील आपण कांदा काढून घेतलेला आहे आणि परत हाताने हे पीठ एकसारखं करून घेतलेलं आहे. आता जर कांदा नसेल ठेवायचा तर यामध्ये तुम्ही चुलीतला विस्तव ठेवून त्यावर एक चमचाभर तेल घालून याच प्रकारे पीठ मुरण्यासाठी ठेवू शकता. जर तुम्हाला पीठ मुरण्यासाठी ठेवायचं नसेल तर तुम्ही एक अर्धा तास हे पीठ झाकून ठेवू शकता आणि लगेचच याचे वडे तयार करायला घेऊ शकता. तरी देखील हे वडे अतिशय खमंग खुसखुशीत टम्म फुगलेले तयार होतात. आता इथे मी वडे थापण्याच्या तुम्हाला 6 ते 7 पद्धती दाखवलेल्या आहेत, ज्यामध्ये पहिली पद्धत आहे जी पारंपरिक पद्धत आहे. त्यामध्ये एखादा प्लास्टिकचा पेपर घ्यायचा, यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं. इथे तुम्ही केळीचं पान देखील वापरू शकता. आता यावर एक छोटा गोळा तयार करून या पद्धतीने बोटांनी थापून हा वडा आपण तयार करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये जर भोकाचा वडा तयार करायचा असेल तर यावर एक होल तयार करून घ्यायचं आणि इथे आपला हा भोकाचा वडा देखील तयार होतो. तिसऱ्या पद्धतीमध्ये तळ हातावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं, यावर एक छोटा गोळा तयार करून बोटांच्या साहाय्याने आपल्याला तो एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. जर बोटांनी पसरवता येत नसेल तर तळ हाताने देखील तुम्ही या पद्धतीने हा पसरवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपली ही तिसरी पद्धत इथे आपण पाहिलेली आहे, जेणेकरून हे वडे तुम्ही अगदी झटपट थापून तयार करून घेऊ शकता. आता चौथ्या पद्धतीमध्ये वडा अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पेपरवर ठेवून त्यावर दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि डिशने प्रेस करून हा वडा झटपट तयार करून घ्यायचा आहे. तर ही आपली चौथी पद्धत झालेली आहे. पाचव्या पद्धतीमध्ये आपण या प्रकारे परत प्लास्टिकच्या पेपरमध्ये हा गोळा ठेवून लाटण्याच्या सहाय्याने आपण ज्या पद्धतीने पुरी लाटतो त्या पद्धतीने हा वडा लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला ज्या पद्धतीने हे वडे तयार करायचे आहेत त्या पद्धतीने तुम्ही हे वडे तयार करू शकता. जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे वडे तयार करून घेऊ शकता.
आता आपल्याला
जर जास्त प्रमाणात आणि झटपट वडे तयार करायचे असतील तर वड्यांचं पीठ मळून घेत असताना ते थोडंसं घट्टसर भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचं आणि या पद्धतीने तो गोळा पिठामध्ये घोळवून त्याची अशी भाकरीच लाटून घ्यायची आहे.
जितका जाडसर आपल्याला वडा हवा आहे त्या पद्धतीने ही भाकरी लाटून घ्यायची आणि त्यानंतर वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे वडे कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एका वेळेस तुम्ही 5 ते 6 वडे अगदी सहजरित्या तयार करून घेऊ शकता आणि फार वेळ देखील जात नाही. या पद्धतीने तुम्ही हे वडे झटपट देखील तयार करू शकता. आता वडे तळून घेत असताना तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे. तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर वडे अजिबात फुगले जात नाही, सोबतच ते खूप तेलकट देखील तयार होतात. आता तुम्ही बघू शकता तेलात वडा घातल्यानंतर याला मी सुरुवातीला अजिबात झारा लावलेला नाही, तरी देखील हा वडा छान असा तेलावर फुगून वर आलेला आहे. हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा 15 ते 20 सेकंद वडा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तेल छान तापून झाल्यानंतर आपल्याला गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि मग हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. अगदी खूप जरी तेल तापलं तरी देखील वडा करपला जातो, त्यामुळे मध्यम ते मोठ्या आचेवर सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं. एकदा आपल्याला समजलं की वडा या तेलाच्या टेम्परेचरला अगदी व्यवस्थित तळून तयार होत आहे की आपल्याला त्याच पद्धतीने वडे तळून घ्यायचे आहेत आणि गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. इथे मी तुम्हाला दाखवले तर दोन्ही तिन्ही वडे छान असे टम्म फुगून वर आलेले आहेत आणि अगदी परफेक्ट असे सोनेरी रंगावर हे तळून देखील तयार झालेले आहेत. हे वडे तयार करत असताना जर आपल्याला परफेक्ट मालवणी टेक्स्चर असलेले वडे तयार करायचे असतील तर वड्यांचं पीठ दळून आणताना ते थोडंसं जाडसर दळून आणायचं, म्हणजे या प्रकारचे वडे अगदी सहजरित्या तयार होतात, अजिबात तेलकट होत नाही आणि थंड झाल्यावर देखील टम्म फुगलेले राहतात. तर इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक वडा हा छान असा फुगलेला आहे आणि छान खुसखुशीत देखील झालेला आहे. इथे तुम्ही वडे तयार करत असताना फार पातळ तयार न करता थोडेसे मध्यम जाडसर तयार करायचे, म्हणजे ते छान फुगले जातात आणि मऊ लुसलुशीत राहतात. त्यासोबतच खूप जाडसर वडा तयार केला तर तो आतून कच्चा राहण्याची शक्यता असते, कारण वडा आपण 15 ते 20 सेकंदच तेलामध्ये तळून घेत असतो. अशा पद्धतीने आज इथे आपण अस्सल मालवणी पद्धतीचे हे वडे 7 प्रकारे कसे थापून घ्यायचे, सोबतच त्याची भाजणी कशी तयार करायची, पीठ कसं तयार करायचं, पीठ कसं मळून घ्यायचं आणि वडे कसे तयार करायचे याबद्दलचा सगळा सविस्तर व्हिडिओ पाहिलेला आहे. आज आपण इथे मालवणी पद्धतीने हे वडे कसे तयार करायचे ते पाहिलेले आहे. यापुढे आणखीन अलिबागच्या पद्धतीने भाजणी तयार करून त्यापासून वडे किंवा इन्स्टंट वडे कसे तयार करायचे, सोबतच आणखीन एका प्रकारे कोकणी पद्धतीने कसे वडे तयार करायचे ते देखील तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.